स्वाभिमानी मराठा महासंघाचे प्रथम राष्ट्रीय अधिवेशन पंढरपूर येथे दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी पंढरपूर येथील मोरारजी कांजी धर्मशाळा येथे होणार असल्याची माहिती स्वाभिमानी मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत पाटील यांनी पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत दिली. यावेळी स्वाभिमानी मराठा महासंघाच्या प्रदेश कार्याध्यक्ष अमृताई पठारे, दक्षता कमिटी प्रदेशाध्यक्ष शिवशंभूप्रिया झांबरे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष अलकाताई सोनवणे, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख ओंकार निंबाळकर, जिल्हाध्यक्ष महेंद्र नाईक निंबाळकर, लहू सातपुते, अनिल बागल, लखन गाडगे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
पत्रकार परिषद घेण्याचं कारण की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आमचे कृषीराज टकले पाटील, आमच्या स्वाभिमानी मराठा महासंघाचे अध्यक्ष, त्यांच्या संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची टीम विठ्ठलाला साकडं घातलं आणि 5 तारखेला महाराष्ट्रात अधिवेशन, पंढरपुरात अधिवेशन ही पहिल्यांदा होतं आहे आणि अतिशय मोठ्या 5 जानेवारीला पहिल्यांदा अधिवेशन होणार आहे.
प्रथम राष्ट्रीय अधिवेशन, प्रथम राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे.
आणि त्या अधिवेशनानिमित्त आम्ही सर्व कुठल्याही मराठा आरक्षण आणि कुणीही आरक्षण, आमचं आरक्षण आम्हाला द्यावं, आम्ही कुठल्या आरक्षणासाठी आमचा विरोध नाही. 5 जानेवारीला पहिल्यांदा अधिवेशन होणार आहे आणि त्या अधिवेशनानिमित्त आम्ही सर्व कुठल्याही मराठा आरक्षण आणि कुणीही आरक्षण, आमचं आरक्षण आम्हाला द्यावं, आम्ही कुठल्या आरक्षणासाठी आमचा विरोध नाही.
प्रथम राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व पत्रकारांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या मी शुभेच्छा देते. येणारं वर्ष हे चांगलं, सर्व समाजाला चांगलं गेलेलं आहे आणि नवीन वर्ष येणारंही सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं मराठा समाजाला, अशी आम्ही आता विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना पण केली. आणि हे अधिवेशन 5 जानेवारी 2025 नवीन वर्ष या पंढरपूर या ठिकाणी होत आहे. ह्या अधिवेशनात हे राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे. हे अधिवेशन आदरणीय संस्थापक स्वाभिमानी मराठा महासंघ डॉक्टर कृषीराज टकले यांच्या मार्गदर्शनानुसार होत आहे. आणि ह्या अधिवेशनासाठी अनेक राज्यातून अनेक मान्यवर, स्वराज्यभूषण सागरजी असतील, पाटील असतील, पवार असतील, निलेशदादा धुमाळ असतील, अशा अनेक मान्यवर येणार आहेत आणि हे अधिवेशन मोठ्या प्रमाणात होणार आहे. तसेच ह्या अधिवेशनामध्ये आमचे महेंद्रजी निंबाळकर सोलापूरचे अध्यक्ष आहेत, ते मराठा समाज जोडो अभियान राबवण्यात येणार आहे आणि सुरू होणार आहे. तसेच आमचे संपर्क प्रमुख स्वाभिमानी मराठा महासंघाचे ओमराजे निंबाळकर यांचंही मोठं योगदान आहे या ठिकाणी आणि तेही मोठ्या प्रमाणात मराठा समाज जोडो अभियान या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तर अनेक ठिकाणाहून या ठिकाणी या अधिवेशनात मराठा समाज उपस्थित राहणार आहे आणि मी मराठा समाजाला या ठिकाणी सांगू इच्छिते की सर्वांनी या अधिवेशनासाठी यावं, कारण हे राष्ट्रीय अधिवेशन आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठा समाजासाठी मग ते आपल्या समाजासाठी आरक्षण असो किंवा मराठा समाजाचे अनेक प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी इथे विचार विनिमय, विचारमंथन होणार आहे. तर जसं शेतकऱ्यांना पिकांना हमीभाव नाही आहे, म्हणजे अनेक प्रश्न आहेत मराठ्यांचे, मराठ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, अनेक प्रश्न, जसं स्मारक आता अरबी समुद्र आहे तिथे छत्रपतींचं मोठं स्मारक होणार होतं, त्या स्मारकासाठी म्हणजे अनेक वेगवेगळ्या प्रश्नांसाठी इथे अधिवेशन होईल आणि त्या अधिवेशनात सर्वांचे विचार विनिमय या ठिकाणी होतील.